ऐतिहासिकदृष्ट्या देशातील सर्वात शक्तिशाली आणि यशस्वी महिलांपैकी एक अहिल्याबाई होळकर यांनी 1767 ते ऑगस्ट 1795पर्यंत म्हणजेच एकूण 28 वर्षे मराठा साम्राज्याची सत्ता सांभाळली. एकेकाळी मुघलांनी उद्ध्वस्त केलेले भारतातील सर्व मंदिर बांधण्यासाठी पुन्हा बांधण्याचे श्रेय अहिल्याबाई होळकर यांना जाते. आणि अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनातील काही खास गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी झाला. त्यांचा जन्म अहमदनगर, महाराष्ट्र येथे झाला आणि आता ज्यांचे अहिल्याबाई नगर असे नामकरण करण्यात आले आहे. अहिल्याबाई होळकर ज्या काळात स्त्रिया शाळेत जात नव्हत्या तेव्हा त्यांच्या वडिलांनी तिला शाळेत पाठवलं. सुभेदार मल्हारराव होळकर मंदिरात पोहोचले असता त्यांनी अहिल्याबाई होळकर दिसल्या. काही अहिल्या कोणत्याही राजघराण्यातील नसून ते त्यांचे तेज पाहून मल्हाररावांनी त्यांचा मुलगा खंडेराव यांच्याशी विवाह केला. मल्हाररावही आपल्या सुनेला शासनाशी संबंधित गोष्टी शिकवत असत. अहिल्याबाई होळकर यांचे पती खंडेराव होळकर हे 1754मध्ये कुंभेरच्या लढाईत शहीद झाले आणि अवघ्या 12 वर्षानंतर सासरे मल्हारराव होळकर यांचे निधन झाले. त्यानंतर अहिल्याबाईंचा माळव्याच्या राणीचा राज्याभिषेक झाला आणि त्यांनी अनेक वर्षे मुघल आणि इतर शत्रूपासून आपल्या साम्राज्याचे संरक्षण केले आणि ते स्वतःसाठी सैन्यासोबत युद्धात जात असत. त्यांनी उत्कृष्ट पद्धतीने राज्य चालवले. त्यांना माहेश्वरला आपली राजधानी केली आणि अहिल्याबाई होळकर यांच्या राजवटीत अहिल्याबाई होळकरांनी काशीचे विश्वनाथ मंदिर आणि गुजरातचे सोमनाथ मंदिर यांच्यासह देशाच्या विविध भागात मंदिराची पुनर्बांधणी केली. आणि 17व्या शतकातील शेवटच्या काशीमध्ये गंगेच्या काठावर मणिकर्णिका घाट बांधण्याचे श्रेय अहिल्याबाई होळकरांना जाते आणि मांडू येथील निळकंठ महादेव मंदिर हेही त्यांचे योगदान आहे. याशिवाय देशातील महत्त्वाच्या ठिकाणी त्यांनी उपहारगृह आणि विश्रामगृह इत्यादी स्थापना केली. कलकत्ता ते बनारस हा रस्ताही त्यांनीच बांधलेला आहे.